ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग, भाग पाच. स्वामी भक्त हो नमस्कार. आपण आत्तापर्यंत ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ या संकल्पना समजावून घेण्याचा प्रयत्न केला आणि आता अधियज्ञ ही कल्पना समजून घेतल्यानंतर आता आपल्यासारख्या साधकांसाठी किंवा भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा विषय या ठिकाणी सुरू होणार आहे की भक्ती आणि साधना करत असताना जो परमात्म स्वरूप होतो, जो अंतःकाळी परमात्म्याची आठवण ठेवतो, त्याचं स्मरण करतो, तो त्यालाच प्राप्त होतो. ही कल्पना यापुढे आपल्याला बघायची आहे. अंतःकाळी परमात्म्याला भजणारा त्यालाच पाप प्राप्त होतो, तद्रूप होतो आणि जन्मभर ज्याचं ध्यान केलं त्याचं स्मरण अंतःकाळी झाल्याशिवाय राहणारच नाही. त्यामुळे जन्मभरही आपण परमात्म्याचं ध्यान करायचं आहे आणि अंतःकाळीही त्याचं स्मरण करायचं आहे. ही महत्त्वाची कल्पना जी साधकांसाठी, भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, ती संकल्पना आपल्याला आत्ता या भागामध्ये बघायची आहे. आणि म्हणूनच स्वामींनी आता सांगितलेलं आहे, अर्जुना आताची सांगितले तू ते बोलती जया ते अधियज्ञ, तया माते जे का जाणती आधीच आणि का तैसेच अंतःकाळी. आता या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की मरणाच्या वेळी जो केवळ माझं स्मरण करून शरीराचा त्याग करतो तो मत्स्वरूप होतो, म्हणजे तो परमात्म स्वरूप होतो. आता यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे ते मठ किंवा घर याचं. मठालागी जैसे आकाश ते पाहे, व्यापोनिया राहे अंतर्बाह्य. हा जो मठ आहे किंवा हे घर आहे ते आकाशाच्या पोकळीनेच भरलेलं आहे आणि आकाशाच्या पोकळीमध्येच अस्तित्वात आहे. त्या त्या त्याप्रमाणे हा आपला देह हा नाशवंत आहे. या विचाराने आपण आत्मस्वरूपाच्याच ठिकाणी असणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठेले आत्मरूप होवोनी ते पाहे, देह मिथ्या ऐसे मानोनिया.
ठेले याचा अर्थ राहिले. आत्मरूपाची कायम स्मरण करत आणि आत्मस्वरूपामध्येच तद्रूप होत जे राहिलेले आहेत त्यांना माहिती आहे की हा देह मिथ्या आहे, नाशवंत आहे, क्षणिक अस्तित्व असलेला आहे. याच्यासाठी त्यांनी उत्तर असं, याच्यासाठी त्यांनी पुढे एक उदाहरण असं दिलंय, तया प्रतीतीच्या माझ घरी साची जागा निश्चयाची प्राप्त झाली. प्रतीती याचा अर्थ आपण पाहिलेला आहे आत्मानुभव, स्वतःनी घेतलेला अनुभव. या प्रतीतीचं माझघर आहे आणि निश्चयाची खोली आहे. जागा कुठली आहे? निश्चयाची. या ठिकाणी त्याला झोप आली आणि अशा ठिकाणी बाह्य विषयांचा त्याला विसर पडलेला आहे. आत्मानुभव घेतल्यामुळे या भक्ताला किंवा या साधकाला बाह्य विषयांचा विसर पडलाय, त्याची आठवणच ला-, राहत नाही त्याला. ह्या परी सबाह्य भोगोनी एकता होवोनी राहता मद्रूपते. एकदा का तुम्ही प्रतीती अर्थात आत्मानुभवाच्या रंगामध्ये रंगलात की तुम्हाला बाह्य विषयांची आठवण राहणार नाहीत, कारण अंतर्बाह्य ऐक्य भरलेलं राहील. आणि अंतर्बाह्य ऐक्य भरलेलं राहिलं असताना परमात्म्याशी तद्रूप होऊन तुम्ही राहिलेला आहात. सबाह्य याचा अर्थ अंतर्बाह्य आणि मद्रूप म्हणजेच परमात्म्याशी एकरूप होऊन ते राहिलेले आहा आहेत. आता यासाठी त्यांनी एक उदाहरण दिलंय आणि पुढे काय सांगितलंय तर बाहेरी पाचही भूतांची खवले गळता न कळे तयासी ते. एकदा आत्मस्वरूपामध्ये रंगून राहिलेली ही जी मंडळी आहेत ते किंवा जे परमात्म्या स्वरूप होऊन राहिलेली मंडळी आहेत त्यांना बाहेर पंचमहाभूतांच्या खपल्या, इथे खबले हा शब्द वापरलाय बघा, खपल्या, या पंचमहाभूतांच्या खपल्या पडून गेल्या तरी त्याला खबर राहत नाही. म्हणजे काय, तर पडून गेल्या खपल्या म्हणजे ते शरीर पडून गेलं तरी सुद्धा त्याला खबर राहत नाही. खवलं म्हण-, खवले म्हणजे आपल्याला माहिती आहे माशाच्या किंवा स-, सापाच्या अंगावर खरखरीत असे खवले असतात. तो जो पृष्ठभाग असतो ना तो खर खवल्यांसार खवल्यांनी भरलेला असतो. तर हा भाग केस किंवा नखांसारखा कुठल्याही संवेदना जाणीवा नसलेला भाग असतो, हा जो खवल्यांचा भाग येतो. तसं योगी जेव्हा सहज देह ठेवतो तेव्हा हे पंचमहाभूत जी आहेत ती त्या खवल्यांप्रमाणे पडून जातात, त्याला त्याची जाणीवच नसते, म्हणजे त्याला त्याची संवेदनाच नसते. जशी माशाला किंवा सापाला त्याच्या अंगावरच्या त्या खवल्यांची संवेदना नसते, त्याप्रमाणे योग्याला या पंचमहाभूतांची जी खवली आहेत त्यांची संवेदना नसते, त्यामुळे ते पडून गेले तरी त्याला त्याची काहीही, अ, खबर राहत नाही.
म्हणून ते म्हणतात, पडता तो देह तया ते साकडे, काय तरी पडे तया लागी. खरं तर तो काय असतो? शरीर पडण्याचं संकट त्याला वाटत नाही. साकडे याचा अर्थ संकट. शरीर पडल्याचं संकट त्याला वाटत नाही, कारण तो तद्रूप झालेला आहे, त्याला स्वरूपाची अनुभूती आलेली आहे, म्हणून त्याला ह्या देह पडल्याची भीती, संकट हे जाणवतच नाही. म्हणून म्हणून तयाची स्वरूपानुभूती ढळेना कल्पांती धनंजया, ऐक्य रसाचीच जणू ती ओतली हृदयी घातली नित्यतेच्या. हे ऐक्य आहे, ऐक्य रस आहे, याची प्रतीती आलेली आहे. ऐक्याची एकदा अनुभूती आल्यानंतर त्याला हा भेद राहत नाही. आणि म्हणून या काम क्रोधादी सकळ तेथे मनोमळ राहतीना. या सगळ्या ऐक्यरूपी स्वरूपामध्ये ही प्रतीती जणू काही धुतली आहे, त्यामुळे ती मळत नाही. हम्म, त्यामुळे ती मळत नाही. साम्य रसाचिया रस्याचिया जणू सागरात. हं, ह्या सागरामध्ये ऐक साम्यरस म्हणजे ऐक्यरस, ऐक्याच्या सागरामध्ये ही धुतलेली आहे. काय धुतलेली आहे? स्वरूपानुभूती धुतलेली आहे, ही प्रतीती धुतलेली आहे. आणि म्हणून कामक्रोधरूपी सगळे जे मळ असतील त्याच्यावर ते आता काही राहिलेलेच नाहीत. एकदा परमा परमेश्वराशी परमात्म्याशी ऐक्य झाल्यानंतर कामक्रोध उरतात का? नाही उरत. म्हणून हे धुतले धुवून गेलेत, राहिलेच नाहीत. म्हणून त्यांनी आणखी एक उदाहरण त्यांच्यासाठी दिलेलं आहे. अथांग उदकी बुडताची घट, उदकते आत बाहेरही. ज्या वेळेला एखाद्या पाण्यामध्ये आपण माठ बुडवतो, घट बुडवतो, तेव्हा आत आणि बाहेर दोन्हीकडे काय आहे? पाणीच पाणी आहे. त्या घटाच्या आतही पाणी आहे, घटाच्या बाहेरही पाणी आहे. त्याप्रमाणे त्याला आता लक्षात आलेलं आहे की आत आणि बाहेर परमात्माच भरलेला आहे. हे ऐक्य ज्याच्या लक्षात आलंय त्याबद्दलचं हे वर्णन चाललंय. आणि जर पाण्यामध्ये असताना दैवगत्या पावता तो भंग, भंगते का सांग उदकते, हा घट भंगला समजा, तर त्याच्यातलं पाणी भंगतं का? नाही, पाणी पाण्यात मिसळून जातं. ज्या वेळेला आपण एखादा घट पाण्यामध्ये बुडवलाय आणि भरतोय, त्याच्या आत बाहेर दोन्हीकडे पाणी आहे आणि पाण्यात असतानाच तो घट जर भंगला, फुटला, तर तो घट फुटतो, पण त्या पाण्याला काहीच होत नाही, पाणी पाण्यातच मिसळून जातं. त्या अतिशय सुरेख हा दृष्टांत आहे. या दृष्टांताच्या आधारात ते सांगतात की ज्याप्रमाणे आपल्या आत बाहेर परमात्मा भरून आहे, देहा देहरूपी हा जो घट आहे तो फुटणारच आहे कधीतरी, कारण तो नाशवंतच आहे. तो फुटल्यानंतर या आतल्या पाण्याला आणि बाहेरच्या पाण्यामध्ये ते एकत्र होऊन जाणार आहे. त्यामुळे परमात्माशी जो आधीपासूनच तद्रूप आहे, परमात्म्याशी जो आधीपासूनच ऐक्यरूप झालेला आहे, त्याला हा शरीराचा घट फुटला तरी काही फरक पडेल का? नाही, कारण तो परमात्म्याशी आधीच एकरूप झालेला आहे, त्याला यांनी फरक पडणार नाही. आपला शरीर आणि या घटाची या ठिकाणी तुलना केलेली आपल्याला दिसते. आता ज्याप्रमाणे हा जो वरवरचा शरीराचा जो आकार आहे ना, शरीराच्या आकारामध्ये जो नाश पावतो, पण आकार जरी नाश पावला तरी शरीराशिवाय सगळीकडे ही आत्मवस्तू भरलेली आहे. आत्मवस्तू आपल्याला अनुभव आलेली आहे. मग देहपाताच्या वेळेला शरीराचा जेव्हा शरीर पडायची जेव्हा वेळ येते तेव्हा आपल्या बुद्धीचा निश्चय अशा वेळेला डगमगत नाही, कारण शरीर हे पडणारच आहे, शरीररूपी घट कधीतरी फुटणारच आहे, हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्याची बुद्धी त्यावेळेला ढळत नाही, हे फार महत्त्वाचं आहे. तैसा नाशिवंत मिथ्या हा आकार पावता साचार जरी लोप, तरी नित्य ब्रह्म शाश्वत एकले सर्वत्र संचले ओतप्रोत. ज्या वेळेला सगळीकडे नित्य ब्रह्म आहे हे आपल्याला कळलेलं आहे, त्यावेळेला आता बुद्धी तेची जाहली निजांगे तरी कैसी डगे अंतकाळी. डगे याचा अर्थ डगमगेल, चळेल, बुद्धी हलत नाही, बुद्धी डगमगत नाही. का? त्याला माहिती आहे सगळीकडे हे आत्मतत्वच भरून राहिलेलं आहे. म्हणून परत एकदा हा महत्त्वाचा सिद्धांत आला. म्हणून अंतरी अंतकाळी मज जाणोनी सहज ऐशा रीती राहोनी सावध सोडती ते जे देह होती निस्संदेह मद्रूपते. अंतकाळी मला जाणून, हे माझं स्वरूप आहे, हे यथार्थ स्वरूप माझं जाणून जो देहाचा त्याग करतो तो परमात्म स्वरूप होतो, असं स्वतः भगवंत या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतायत. ही ग्वाही आपल्यासारख्या साधकांसाठी खूप महत्त्वाची आहे. नाही तरी ज्यांचे जैसे जो जो करी स्मरण अंतरी अंतकाळी, तया तैशी तीच लाभे गती साच, संदेह नाहीच येथे काही. बघा, मरण ठेपलं असताना, मरण मृत्यू समोर दिसायला लागल्यावर माणसांना मनामध्ये ज्या ज्या वस्तूंची आठवण येते, जी जी भावना येते, ज्याला ज्याला आपण स्मरण करतो त्या त्यानुसार त्याला तो पुढची गती मिळत असते, पुढचा जन्म मिळत असतं, असं म्हणलेलं आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की जर एखादा माणूस वाऱ्यासारखा पडत असताना एकाएकी आपली दोन्ही पावलं निसटून आडात पडला, आता त्याला पडण्यापूर्वी काही कळलं का की आपल्याला उपाय आहे का नाही? नाही जाणवलं, त्यांनी चुकवण्यासाठी काही उपायच केला नाही, त्याला पडायला लागलं. त्याप्रमाणे मृत्यूच्या समयी जी काही एक वस्तू या जीवाच्या समोर उभी राहिली किंवा त्या वस्तूकडे त्याचं मन लागलेलं आहे, त्या वस्तूची त्याला आठवण झालेली आहे, त्या ती वस्तू म्हणजेच ती गती त्याला प्राप्त होते पुढच्या जन्मी, ती त्याला काही चुकणार नाहीये. म्हणून घसरता पाय नावरोनी वेग पडणेची भाग पडे तया, तैसे अंतकाळी जीवा पुढे राहे जी जी वस्तू पाहे धनुर्धरा. जी वस्तू तुला तिथे दिसते त्यावेळेला तीच तुझ्या मनामध्ये राहणार. जो विचार तुझ्या मनामध्ये त्यावेळेला आहे तोच अंतकाळी विचार राहिलेला जो आहे तशी तुला गती प्राप्त होणार. पण परत एकदा ज्या वेळेला ज्याचा ध्यास लागलेला आहे तेच आपल्याला दिसतं, आपल्याला माहिती आहे. म्हणून जेव्हा मनुष्य जागा असतो त्यावेळेला त्याच्या वृत्तीने ज्याचा ध्यास घेतला असतो तेच त्याला स्वप्नात सुद्धा दिसतं, हे आपल्याला माहिती आहे. ज्याचा निदिध्यास, निदिध्यास म्हणजे सतत केलेलं चिंतन, घ्यावा जागृतीत झोपता स्वप्नात तेची दिसे, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तेच आपल्याला स्वप्नात दिसतं. म्हणून अंतःकाळी आपण ज्याचं स्मरण करतो तेच आपल्याला दिसतं, तीच गती आपल्याला प्राप्त होते.